सोलापूरमध्ये भीमा पाटबंधारे विभागानं पंढरपूर नगर परिषदेला पाणीपट्टी थकबाकीची नोटीस दिली. पाच दिवसामध्ये थकबाकी भरा अन्यथा पाणीपुरवठा खंडित करण्याचा इशारा देण्यात आला. तर नगर परिषदेकडे तब्बल तीनशे शहात्तर लाखांची थकबाकी आहे. त्यामुळे जर का पाणीपुरवठा खंडित झाला तर होणाऱ्या गैरसोयीला विभाग जबाबदार नसणार आहे, असंही त्यांनी स्पष्ट केलंय. बदलापूर शहरामध्ये पार्किंग आणि फेरीवाल्यांच्या समस्येवर आता पालिकेनं पर्याय शोधलाय. शहरातून वाहणाऱ्या मुख्य नाल्यावर बाजारपेठ तसंच पार्किंग तयार केलं जाणार आहे. कात्रप पूल ते बेलवली पूल या भागातून वाहणाऱ्या नाल्यावर स्लॅब टाकून नाला बंद करून त्यावर बाजारपेठ तयार केली जाणार आहे. पुण्यामध्ये युवा मोर्चानं नमो चषक दोन हजार चोवीसचं आयोजन केलं होतं. या अंतर्गत कोथरूड मतदारसंघात विविध स्पर्धांचं बक्षीस वितरण समारंभ चंद्रकांत दादांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी सोहळ्याचं उत्तम नियोजन केल्याबद्दल चंद्रकांत पाटील यांनी चक्क आपल्या हातातला घड्याळ काढून सरचिटणीस दीपक पवार यांना बक्षीस म्हणून दिलं.
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
नागपूरमध्ये बांधकाम किटचं वाटप करण्यात आलं. इमारत आणि इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडून साहित्याचं वाटप केलं. किट घेण्यासाठी मोठी गर्दी यावेळी उसळली. गर्दीवर ताबा मिळवण्यासाठी पोलिसांना पाचारण करावं लागलं आणि पुढचे चार दिवस नोंदणीकृत कामगारांना साहित्य वाटप केलं जाणार आहे. धुळे जिल्ह्यातल्या शिंदखेडा तालुक्यामध्ये अमळथे गावामध्ये भगर खाल्ल्यानं चाळीस ते पन्नास जणांना विषबाधा झाली. भगर खाल्ल्यानंतर मळमळ, उलट्या होऊ लागल्या. तात्काळ त्यांना दोंडाईचा ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. सर्वांची प्रकृती स्थिर असल्याची प्राथमिक माहिती ग्रामीण रुग्णालयातल्या डॉक्टरांनी दिली. सिंधुदुर्गामध्ये शालेय मुलांना अन्नातून विषबाधा झाली आहे. सावंतवाडी तालुक्यातल्या एका विद्यालयामध्ये तब्बल त्रेचाळीस विद्यार्थ्यांना विषबाधा झाली. सकाळी नाश्ता केल्यानंतर मुलांना जुलाब आणि उलटीचा त्रास सुरू झाला. या नाश्त्यामध्ये वापरण्यात आलेला बटाटा हा खराब असल्यामुळे त्रास झाल्याचा अंदाज शिक्षकांनी वर्तवला. विद्यार्थ्यांना तात्काळ सिंधुदुर्ग ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं. अंबरनाथ तहसील कार्यालयातल्या इमारतीची लिफ्ट गेल्या अनेक वर्षांपासून बंद आहे. त्यामुळे दिव्यांग आणि वृद्ध व्यक्तींना अक्षरशः पायऱ्यांवरून उचलून कार्यालयामध्ये न्यावं लागतं. त्यामुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये मनरेगा मजुरांचं वेतन गेल्या सहा महिन्यांपासून रखडलं. जिल्ह्यातल्या चाळीस हजार मजुरांचं वेतन रखडलं. सध्या तलाव खोदकाम, शेतबांध बंदिस्ती यासारखी विविध कामं सुरू आहेत. मात्र मजुरांना वेतन मिळालं नसल्यानं त्यांना आर्थिक संकटांना सामोरं जावं लागतंय. चंद्रपूरमध्ये छत्रपती संभाजी महाराजांवरील टपाल तिकिटाचं अनावरण सुधीर मुनगंटीवार यांच्या हस्ते झालं. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या दुर्मिळ पत्रांच्या पुस्तकाचं अनावरण झालं. मराठेकालीन टाकसासंबंधीची मोडी कागदपत्र, ब्रेल लिपीमध्ये मुद्रित शिवाजी महाराज आणि महाराष्ट्र गोंड समुदाय या गॅझेटियरचंही प्रकाशन झालं.